नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी शब्दकोडी. काही नवीन व मजेशीर शब्दकोडी आपण आज पाहणार आहोत आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला सुद्धा दहा सेकंदाची वेळ भेटणार आहे. तुम्हाला उत्तर माहीत असल्यास तुमचं उत्तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. असे काय आहे जे तुम्ही परत बघू शकत नाही? असे काय आहे जे तुम्ही परत बघू शकत नाही? आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे कालचा दिवस. अशी कोणती गोष्ट आहे जी एक मुलगी लग्नाआधी घालू शकत नाही? याचे उत्तर आहे मंगळसूत्र. लग्नाआधी मुलगी मंगळसूत्र घालू शकत नाही. अशी कोणती गोष्ट आहे जी खाली तर येते पण वर कधीच जात नाही? अशी कोणती गोष्ट आहे जी खाली तर येते पण वर कधीच जात नाही? तुमची वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे पाऊस. अशा एका सजीवाचे नाव सांगा त्याला डोळे नसतात. अशा एका सजीवाचे नाव सांगा त्याला डोळे नसतात. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे गांडूळ. गांडुळाला डोळे नसतात, बरं का?
लाल सुरी मातीत पुरी, वरती झेंडा गंमत करी. लाल सुरी मातीत पुरी, वरती झेंडा गंमत करी. तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे गाजर. पाय नाही चाक नाही तरीही चालते, खात नाही पण प्यायला रंगीत पाणी लागते. ओळखा पाहू मी कोण. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे पेन. थांबून वाजते पण घड्याळ नाही, बारीक लांब आहे पण काठी नाही, दोन तोंडाची पण साप नाही, श्वास घेते पण तुम्ही नाही. यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे बासरी. जेव्हा माझी त्वचा सोलून काढली जाते तेव्हा मी रडत नाही, पण तुम्हाला नक्की रडू येते. ओळखा पाहू मी कोण. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे कांदा बरं का. पांढरी जमीन काळे बीज, देता ध्यान होऊ सज्ञान. सांगा पाहू मी कोण. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता.
आणि याचं उत्तर आहे पुस्तक बरं का मित्रांनो. चला मग पुढची कोडी पाहूया. अशी कोणती गोष्ट आहे ती पाण्यात पडल्यावर सुद्धा ओली होत नाही? अशी कोणती गोष्ट आहे ती पाण्यात पडल्यावर सुद्धा ओली होत नाही? तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे सावली. सावली पाण्यात पडली तरी ती ओली होत नाही बरं का. मोजण्यासाठी मला वापरले जाते, एका मिनिटात करतो मी सगळे हिशोब. ओळखा पाहू मी कोण? आणि तुमची वेळ सुरू होते आता. आणि याचं उत्तर आहे कॅल्क्युलेटर. माझ्याजवळ गळा आहे पण डोके नाही, बाजू आहेत पण हात नाही. ओळखा पाहू मी कोण? तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे शर्ट. असे काय आहे जे प्रकाशात तुम्हाला कधीच एकटे सोडत नाही? असे काय आहे जे प्रकाशात तुम्हाला कधीच एकटे सोडत नाही? आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचं उत्तर आहे सावली. लगाम सुटला खूप नाचला, घोडा लाकडी मुलांना आवडी. ओळखा पाहू मी कोण? आणि यासाठी मित्रांनो तुमची वेळ सुरू होते आता.
याचं उत्तर आहे भोवरा. नका जोडू मला इंजिन, लागत नाही मला इंधन, मारा पाय भरभर, धावते मी सरसर. ओळखा पाहू मी कोण. याचं उत्तर आहे सायकल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.